नमस्कार. सण व उत्सवाच्या नावाखाली अवैधरित्या वर्गणी गोळा कराल तर होणार गुन्हा दाखल. नागरिकांनी तक्रार द्यावी, पोलीस अधीक्षकांचे आवाहन. आगामी सण उत्सवाच्या काळात व्यापाऱ्यांसह सामान्य नागरिकांकडून जबरदस्तीने वर्गणी घेणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी दिले आहेत. सण उत्सवाच्या काळात वर्गणी ही स्वेच्छेने द्यायची असते, परंतु काही व्यक्तींकडून सण उत्सवाच्या काळात जबरदस्तीने व्यापारी तसेच सामान्य नागरिकांकडून वर्गणी गोळा केली जाते. असे जर कोणी जबरदस्तीने वर्गणी मागत असेल तर त्याबाबत पोलीस विभागास कळवावे. त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी केले आहे. K ten news network, Nandurbar.